नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला देवघरातील देवांसाठी छोट्या छोट्या माळ कशा तयार करायच्या घरच्या घरी हे मी तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला आधी दाखवते. हे मोती छोटे, हे गोल्डन मोती, हे थोडे मोठे, कात्री, दोरा. मी साधाच दोरा घेतला आहे, नॉयलनचा वगैरे काही घेतला नाही. आणि सुई मी आधी बनवली माळ अशा पद्धतीने. आपल्याला हे छोटा गोलगोंडा तयार करण्यासाठी लाल कलरचं लोकरही लागणार आहे. आपण आधी सुई ओढून घेतली. सुईचे मी हे चार धागे एकाच वेळेस ओढलेले आणि शेवटी गाठ मारून घेतली हे अशा पद्धतीने. तर आपल्याला आधी गोंडा लागणार आहे छोटा गोल, त्यासाठी आपण हे लोकर घेतले. गोंडा तयार करण्यासाठी आपल्याला एकच बोटात गुंडाळायचं आहे. हे दहा दहा वेळा मी हे गुंडाळा. जास्त काही मोठा आपल्याला हा करायचा नाही, कट करून घ्यायचं.
मी फिट करून घेते, टाईट करून घेते असं, म्हणजे तो सुटणार नाही. टाईट केला दोन तीन वेळा आपण हे गाठ मारून घेऊ त्याला. उरलेला पण दोन लोकर आपण असा होणार. आता मी हे साईडून कट करून घेते. मी असं कापून घेतलं. त्याला आपण असं व्यवस्थित गोल आकार देऊन देऊ. असं कापल्यानंतर त्याला आपण या या पद्धतीने असं तर बघा आपला गोलगोंडा रेडी. मी आता आधी हा गोल गोल गोंडा ओढून घेणार आहे सुई दोऱ्याच्या साहाय्याने. गाठ जवळच आपल्याला हे घ्यायचं. मी आता एक मोठा मोती ओढून घेते. आधी आपण लगेच आपण एक गोल्डन ओढून घेऊ.
परत आपण एक पांढरा मोती ओढून घेऊ. हे झाले आपले खाली. आता आपण काय करायचं, सुईच्या सेंटरपासून धागा कट करून घ्यायचा आणि हे दोन भाग असे करून घ्यायचे. त्यात आपण हा एक भाग वेगळा करून घेऊ. आपल्याला दोन दोन सरी अशा ओढायच्या आहेत. ही एक इकडे करून घ्यायची. याला मी लहान सुई ओढणार आहे. आता आपण हे छोटे छोटे मोती ओढून घेऊ. मी असे हे सहा सहा मणी ओढणार आहे एक एक साईडला. एक दोन तीन पाच चार एक सहा. हा आपला एक झाला. परत सुई काढून आपण या साईडला सहा मणी ओढून माझं हे एक बाजूला ओढून झालं. आता मी ह्या बाजूला असं ओढून घेते सहा इकडे. म्हणजे या दोन सरीमध्ये आपल्याला मणी ओढून घ्यायचे या पद्धतीने. या साईडला सहा सहा दोघं दोघं धाग्यांमध्ये सहा सहा मणी ओढायचे. हे बघा माझे या साईडला सहा बारा, या साईडला बारा असे दोघं सरीमध्ये ओढले गेले. आता मी हे दोघं दोरी सोबत घेऊन यात गोल्डन कलरचा मणी ओढणार. हा एक एक माझा गोल्डन, परत एक व्हाईट, परत एक व्हाईट, असे मी तीन तीन मणी ओढून घेतले. अशा आता मी इकडच्या सरीमध्येही तसेच ओढून घेणार.
तर हे बघा, माझं हे ओळून झालेलं आहे. या वेगवेगळ्या दोन अशा सरी तयार झालेल्या आहेत. तर मी एवढीच राहू देणार आहे ती, कारण देवांना ही बरोबर येते या मापाची माळ. तर आपण आता शेवटी एक एक गाठ मारून घेऊ अशी. अशा प्रकारे मी अशा दोन गाठ इकडे एक मारून घेते. मी काही मागे रेशमी पट्टी वगैरे असं काही लावणार नाही आहे, डायरेक्टच दोऱ्याने धाग्यानेच गाठ मारून घेणार आहे. ही अशी घेऊन गाठ मारताना सहजासहजी ते काही सहजासहजी तर ती काही सुटत नाही गाठ, पण ही असं ठेवून हे असं आणि हे दोघं दोरे बघा या पद्धतीने गाठ मारून पॅक असं होऊन जातं आपलं. रेशमी पट्टी लाव लावलेली मी एक माळमध्ये, तर ती देवांना मोठी होते, तर मला ही अशी पॅक करावी लागली ती नंतर मी लाल धाग्याने अशी पॅक करून घेतली. हे बघा, मी अशी पॅक करून घेतली. तुम्ही देवांचं माप घेऊन पॅक करू शकता. ही छोट्या देवांच्या गळ्यातून निघून जाते, नाही तर जास्त मोठी जर केली. ही गाठ मारून आता आपण हे कट करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही देवांची माळ तयार आहे.
असे मी माळ तयार केलेले आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.